अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर उद्या आहे गुरुपौर्णिमा. या गुरुपौर्णिमेनिमित्त आजच्या व्हिडिओमध्ये 25 नियम आणि उपाय मी सांगणार आहे. तर तुम्ही यापैकी एक जरी उपाय केला तर नक्कीच खूप छान असा अनुभव तुम्हाला येईल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण जर करले शक्य झाले तर ते अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे आपल्यावर दत्त महाराजांची कृपाही कायम राहते. गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला गुरुच्या सन्मानार्थी साजरी केली जात असते. तसेच आपल्या धार्मिक मान्यतेनुसार महर्षी वेद व्यास यांचा जन्म हा आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता. म्हणून बरेच जण याला वेदव्यास पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात, व्यास पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. गुरुपौर्णिमा हा दिवस म्हणजे गुरु आणि शिष्य यांच्या नातेचा उत्सव आहे. या दिवशी गुरुजनांची प्राप्ती, गुरुजनाप्रती कृतज्ञता ही व्यक्त केली जाते. दत्त संप्रदायामध्ये गुरुपौर्णिमा हा दिवस श्री गुरुदेव दत्त यांच्या पूजेसाठी आणि त्यांच्या कृपेसाठी प्रार्थना करण्यासाठी अत्यंत असा महत्त्वाचा मानला जातो. गुरुग्रहाची शुभ प्राप्ती होण्यासाठी शास्त्रानुसार गुरुपौर्णिमेला काही जर आपण विशेष उपाय केले की ज्यामुळे आपल्याला नोकरी व्यवसायात काही अडथळे असतील तर ते सुद्धा दूर होतात. यासाठी गुरुपौर्णिमेचा दिवस अतिशय हा असा शुभ मानला जातो. यामुळे नोकरीतील अडचणी दूर होतात. गुरुपौर्णिमेला आपण काय विशेष उपाय करायचे? गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्री गुरुदेव दत्त यांच्यासाठी आपण काही प्रभावशाली उपाय आहेत ते करायचे आहेत. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करणे तर अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे दत्त महाराजांची आपल्यावर कृपा होते असे मानले जाते. दोन, आपल्या असं करू शकतो की गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करणे जर आपल्याला शक्य नसल्यास आपण त्यातील 14वा किंवा 18वा अध्याय आहे त्याचे वाचन करू शकतो. तसेच 3 नंबर आपण श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा अधिकाधिक जप सुद्धा करू शकतो. यामुळे श्री गुरुदेव दत्तांची भक्ती वाढते आणि आपल्या जीवनातील अडथळे हे दूर होतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुदेवांची विधिवत पूजा करावी आणि त्यांना पिवळी फुले, चंदन, नैवेद्य अर्पण करावा.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्तूचे दान करावे. यामुळे आपल्याला पुण्य मिळते आणि गुरूंची कृपाही आपल्यावर होते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्त महाराजांची प्रार्थना करावी, स्वामी महाराजांची प्रार्थना करावी, नामस्मरण करावं. यामुळे आपले मन शांत होते आणि सकारात्मकता आपल्या मनामध्ये वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी औदुंबराच्या वृक्षास जल अर्पण करून 3 तुपाचे दिवे ते लावावे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तसेच दत्त मंत्राचा आपण जप करावा. ओम गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप केल्याने आपल्याला मनशांती मिळते आणि नकारात्मक शक्ती आहे ती दूर होते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्तबावनी पठण. रंगावधूत स्वामींनी स्त्रियांच्या कल्याणासाठी दत्तबावनी हा ग्रंथ लिहिला आहे. त्यांचे पठण केल्याने अनेक समस्यांवर मात करता येते असे मानले जाते. दत्तस्तोत्राचे पठण, श्री दत्त स्तोत्र, गुरुचरित्र यासारख्या स्तोत्राचे पठण केल्याने आध्यात्मिक प्रगती होते आणि जीवनात ज्या अडथळे आहेत त्या कमी होतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्तगुरूंची आरती. दररोज दत्तांची आरती केल्याने घरात सुख शांती नांदते आणि आपल्या कुटुंबावर दत्त महाराजांची, दत्त गुरूंची कृपा राहते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गरिबांना अन्नदान, दत्तगुरूंना भोजनाचा नैवेद्य दाखवून तो प्रसाद हा गरजू लोकांना वाटल्यास दत्तगुरूंची कृपाही आपल्यावर राहते. जर या दिवशी दत्त महाराजांच्या मंत्राचा जप करणे, त्यांच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करणे आणि त्यांच्या कृपेने आशीर्वाद मिळवणे हे महत्त्वाचे आहे. गुरुचरित्र या ग्रंथाचे पठण करणे किंवा किमान 52 श्लोकी गुरुचरित्र वाचणे खूप शुभ मानले जाते. अन्नदान, वस्त्रदान किंवा इतर आवश्यक वस्तूचे दान करणे हे गुरुदेव दत्तांच्या कृपेस आपण पात्र ठरतो. गुरुदेव दत्त यांच्या चरणी आपल्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी प्रार्थना करावी. गरजू विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची व्यवस्था करणे किंवा शैक्षणिक कार्यासाठी मदत करणे गुरुदक्षिणा म्हणून उत्तम मानले जाते. गुरुपौर्णिमा गुरु आणि शिष्य यांच्या नात्याचे महत्त्व अधोरेखित करत असते. या दिवशी गुरुजनांनी दिलेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त केली जाते. दत्त संप्रदायात गुरुदेव दत्त हे गुरु आणि देवांचे स्वरूप मानले जातात. त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा करणे, त्यांच्या प्रती आपली श्रद्धा व्यक्त करणे आणि त्यांच्या कृपेसाठी प्रार्थना करणे खूप महत्त्वाचे आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शक्य असल्यास आपण उपवास करावा.
आपल्या गुरुजनांना भेटून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूची पूजा करणे चांगले मानले जाते. या दिवशी गुरूंच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी. तसेच करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी आवश्यक हे उपाय. जर तुमच्या करिअरमध्ये काही अडथळे येत असतील किंवा तुम्ही खूप प्रयत्न करूनही तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या पुस्तकाच्या पहिल्या पानावर स्वस्तिक बनवा आणि मग त्यावर तुमची इच्छा करा. हे इच्छा लिहा आणि माता सरस्वतीजवळ ठेवा. माता सरस्वती यांना ज्ञानाची देवी आणि महान गुरु देखील मानले जाते. जीवनातील सौभाग्य प्राप्त करण्यासाठी जर तुमच्या जीवनात शुभाशयाची कमतरता असेल तर तुम्हाला जीवनात सौभाग्य मिळवायचे असेल तर त्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुयंत्राची स्थापना करावी. यामुळे तुमचे सौभाग्य वाढते आणि तुमची सर्व कामने पूर्ण होतात. तसेच तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात यश मिळते. गुरुपौर्णिमेला गीतापाठ. ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यात अडचणी येत आहे अशा लोकांनी गुरुपौर्णिमेला गीतापाठ करावा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी ही एक गोष्ट आहे, ती म्हणजे शिक्षणासोबतच गुरु आपल्या शिष्यांना योग्य असे मार्गदर्शन करतात. दुसरीकडे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंना आशीर्वाद घेणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरु आणि शिष्याचे श्रेष्ठ चरणस्पर्श करून आशीर्वाद घ्यावा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचरित्र पारायण करताना हे नियम तुम्ही अवश्य पाळा. आणि श्री गुरुचरित्र पारायणाला बसण्यापूर्वी आपण आदल्या दिवशी एक गाय, 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घाला. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्वी उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचनापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करावी. एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र या मंत्रांचा जप करावा व श्री गणपती अथर्व शीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळ 4 या दरम्यान करावे. दुपारी 12:30 ते 12:30 ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन हे बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत आपल्या घरात शिजवलेले अन्न ग्रहण करावे. दुसऱ्याच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. मुगाची खिचडी घालू शकता. सातही दिवस सात्विक अन्न खावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळामध्ये चामड्याची चप्पल घालू नये. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या जो कालावधी असतो त्यात ब्रह्मचर्य नक्की पाळावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये सूतक असणाऱ्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सूतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र दुसऱ्याकडून पूर्ण करून घ्यावे, अर्धवट सोडू नये. वेळोवेळी घरात किंवा देवघरात गोमूत्र शिंपडावे. या सप्ताह कालावधीमध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. तर आपण इतर काही वाईट गोष्टीमध्ये सहभागी होणे सुद्धा टाळा. ही कृतज्ञता ही नकारात्मक कर्म निर्माण करू शकते आणि तुमच्या आध्यात्मिक वाढीला बाधा आणू शकते. त्याऐवजी तुम्ही प्रार्थना, ध्यान आणि दान यासारख्या पवित्र कार्यात सहभागी होण्यावर तुमचं मन हे नक्कीच केंद्रित होईल. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी यातला एक जरी नियम तुम्ही केला तरी खूप छान असे परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी.